नमस्कार. पेल्हार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक हृदयाला पिळवून टाकणारी अशी घटना घडलेली. पत्नीने आपल्या प्रियकरांच्या मदतीने पतीचा खून करून त्याला आपल्याच घरामध्ये पुरलेलं. ह्या सर्व घटनेची मुख्य कारण म्हणजे आपल्या बाजूला राहणाऱ्या मनू ह्या पोराशी, तो कॉलेजमध्ये शिकत आहे, त्या मुलाशी ह्या बाईचं प्रेम प्रकरण होतं. हे प्रेम प्रकरण जेव्हा चालू झालं त्यावेळेला मनूचे आई वडील हे त्यांच्याशी हमेशा झगडू लागले. चमन नावाच्या बाईनी कोणत्याही प्रकारचा विचार न करता त्या मुलासोबत तिचे अनैतिक संबंध वाढत गेले. वाढता वाढता नंतर असं झालं, हे प्रकरण आता सर्व लोकात माहीत पडू लागलं, आवाज होऊ लागला, झगडे होऊ लागले आणि ह्या झगड्यातून देखील ह्यांनी हे प्रेम प्रकरण काही सोडलं नाही. शेवटी ह्या दोघांनी ठरवलं की विजय चव्हाण म्हणजेच त्या बाईचा नवरा ह्याला कसं संपवायचं ह्याबद्दल ह्या लोकांनी एक दिवस प्लॅनिंग करून त्याला घरामध्येच ठार मारून टाकलं आणि नाक्यावरचे दोन बिगारी बोलून घरामध्ये एक टॉयलेटचं कामकाज करायचं आहे म्हणून चार फुटाचा खड्डा केला. चार फुटाचा खड्डा करून त्या ठिकाणी मयत विजयचं प्रेत हे दफन केलं आणि त्याच्यावरती टाईल्स देखील लावल्या. टाईल्स लावल्यानंतर घरातील त्याचा भाऊ आणि इतर नातेवाईक विचारू लागले की आपला भाऊ कुठे गेलेला आहे. त्यावेळेला या बाईनी सर्व नातेवाईकांना सांगितलं की हा मुंबईला एक काम घेतलेलं आहे, त्यानिमित्त मुंबईला राहणार आहे, येतील दहा पंधरा दिवसानंतर. परंतु तो काही येत नाही म्हणून घरच्या लोकांना अजून संशय येऊ लागला. त्यानंतर त्यांनी घरामध्ये येऊन बघितलं तर तीन चार टाईल्स ह्या तुटलेल्या आहेत. ह्या तीन चार टाईल्स तुटलेल्या आहेत. ह्या जेव्हा खोदकाम करून बघितलं तेव्हा त्या ठिकाणी दुर्गंधी येऊ लागली आणि ह्या दुर्गंधीतून त्यांना कळ कळून चुकलं की ह्या ठिकाणी आपल्या भावाचा खून करून इथे पुरलेला आहे. त्यानंतर त्यांच्या भावाने पेल्हार पोलीस स्टेशन गाठलं. पेल्हार पोलीस स्टेशन आल्यानंतर त्या ठिकाणी हे दोघंही प्रियकर म्हणजेच चम चमन आणि मनू हे वसईवरून चर्चगेट आणि चर्चगेट वरून पुण्याला पसार झाले. मोठं पोलिसांसमोर आव्हान होतं, कारण हे दोघंही फरार झाल्यानंतर त्यांनी आपले फोन देखील बंद केलेले. पोलिसांनी देखील ह्या ठिकाणी पाच टीम बनवून सर्वत्र ह्यांचा शोध मोहीम चालू होती. मनू शर्मा ह्यांनी जेव्हा मोबाईल फक्त व्हॉट्सअप बघण्यासाठी जेव्हा एक मिनिटासाठी ओपन केला तेव्हा ह्या व्यक्तीचा ठिकाणा माहीत पडलं की हा पुन्हा हडपसर ह्या ठिकाणी हे लोक राहत आहेत, परंतु शोधणे फार भारी झालेलं. ज्या वेळेला काल संध्याकाळी पुण्याच्या एका मेडिकल समोर आपल्या छोट्या मुलासह ही बाई मेडिकल स्टोअरवरती गेली असताना तिचा थोडा हवेनी चेहऱ्यावरचा पदर सरकला आणि तिचा चेहरा ह्या पोलिसांनी बरोबर बघितला आणि पोलिसांनी तिला त्याच ठिकाणी अटक केली. आज पेल्हार पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलेले आहेत आणि त्यानंतर त्यांना वसई कोर्टात देखील हजर केल्यानंतर कोर्टाने त्यांना तीस तारखेपर्यंत पोलीस रिमांड म्हणजे पोलीस स्टेशनला त्याची चौकशी होणार आहे. या रिमांडमध्ये अजून काही गोष्टी उलगडणार आहेत. आता एसीपी साहेब ह्या सर्व घटनेबद्दल काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
सुरुवातीला पेल्हार पोलीस स्टेशन येथे दिनांक वीस जुलै रोजी दोन मिसिंग दोन व्यक्तींच्या मिसिंगबद्दल तक्रारी दाखल झालेल्या होत्या. यामध्ये एक मिसिंग व्यक्ती आहेत विजय चौहान आणि दुसरे आहेत मोनू शर्मा. तर या दोघांबद्दल मिसिंग वीस तारखेला इथे दाखल होती. त्याचबरोबरीने एक मिसिंग श्रीमती चमन विजय चव्हाण यांच्याबाबत तुळींज पोलीस स्टेशन येथे दाखल होती. ती दाखल झाल्यानंतर त्याचा शोध घेत असताना दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला अशी खबर भेटली की हे ज्या ठिकाणी राहत होते गांगडीपाडा येथील ओम साई वेलफेअर सोसायटी चाळीच्या मध्ये, तर त्या रूममध्ये जे यातील मिसिंग जे विजय चव्हाण होते तर त्यांचे नातेवाईक भाऊ आणि काही आसपासचे ओळखीचे लोक जाऊन त्यांनी घरामध्ये चेक केलं तर त्यावेळेस त्यांना तिथे नवीन टाईल्स बसवल्याची दिसून आलं. त्या टाईल्सवरून त्यांना शंका आली तर ती टाईल्स त्यांनी खोदून आतमध्ये काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न केला. तर त्यावेळेस त्यांना काही भाग खोदल्यानंतर अचानक उग्र वास आल्यामुळे त्यांनी तात्काळ पेल्हार पोलीस स्टेशन येथे याबद्दल माहिती दिली आणि तात्काळ पेल्हार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वनकोटी, त्याचबरोबरीने पोलीस निरीक्षक श्री दिलीप राख व त्यांची पूर्ण टीम ही तात्काळ घटनास्थळी जाऊन त्यांनी त्याबाबत अधिक माहिती घेतली असता संशयास्पद प्रकार तिथे दिसून आला. यावरून तात्काळ या या विभागाचे तहसीलदार, त्याचप्रमाणे फॉरेन्सिक टीम आणि इतर सर्व जे आवश्यक पंच वगैरे आहेत तर यांना बोलवून त्या ठिकाणी त्या रूममध्ये खोदकाम करण्यात आलं आणि ते खोदकाम करत असताना त्यामध्ये एका व्यक्तीची प्रेत हे थोडंसं कुजलेल्या अवस्थेमध्ये भेटून आलं होतं. या प्रेताला या प्रेताची त्याचे जे नातेवाईक आहेत, ज्यांनी पेल्हार पोलीस स्टेशन येथे मिसिंगची खबर दिलेली होती, त्यांनी ओळखून हे त्यांच्या भाऊ विजय चव्हाण याचा असल्याबाबतचं ओळखल्याने त्या पद्धतीने तिथे पंचनामा करून तात्काळ शवविच्छेदनासाठी जे जे हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलं आणि त्या दृष्टीने त्यांचा जो अहवाल आहे तो अहवाल प्राप्त करून पुढील कारवाई करण्यात चालू आहे. दरम्यान <clears throat> सदरची घटना ही हत्येची असल्याचे सकृतदर्शनी दिसत असल्याने तात्काळ पेल्हार पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक चारशे आठ ऑब्लिक पंचवीस हा भारतीय न्यायसंहिता कलम एकशे एक, एकशे तीन एक, दोनशे अडतीस आणि तीन पाच याप्रमाणे दाखल करण्यात आला आणि घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ त्या दृष्टीने आमचे माननीय पोलीस आयुक्त श्री निकेत कौशिक सर, अपर पोलीस आयुक्त श्री दत्तात्रय शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पेल्हार पोलीस स्टेशनची डिटेक्शनची टीम हे पी एस आय वाकचौरे आणि भोपळे यांच्या नेतृत्वामध्ये जी काही तांत्रिक माहिती आणि विश्लेषण करून माहिती प्राप्त होत होती तर त्या आधारे वेगवेगळ्या ठिकाणी तपासासाठी आणि आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आलेले होते. ते करत असताना रात्रंदिवस पाठपुरावा करून <clears throat> दिनांक बावीस रोजी यातील जे मिसिंग असले दोन आरोपी होते, यातील एक आहेत श्रीमती चमन विजय चव्हाण, ज्या जे मयत मिळून आलेले आहेत त्यांची पत्नी आहे आणि दुसरा एक त्यांच्याबरोबर असणारा आरोपी हा मोनू अरविंद शर्मा, जो त्यांच्याच बाजूच्या खोलीमध्ये राहण्यास होता. तर या दोघांना त्यांच्या चमन श चमन चव्हाण आहेत यांच्या पाच वर्षीय मुलासह तिथे <clears throat> त्यांना लोकेट केलं गेलं आणि त्यांना ताब्यात घेऊन तपासकामी इकडे आणलेलं आहे. <clears throat> या दरम्यान आज रोजी या आरोपींची माननीय न्यायालयासमोर पोलीस कस्टडी रिमांडसाठी मागणी करण्यात आली आणि या गंभीर गुन्ह्याच्या तपासासाठी माननीय न्यायालयाने सात दिवसाची म्हणजे तीस जुलैपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आलेली आहे.
तर यामध्ये काय नेमकं हत्येचं कारण काय आहे, सध्या काय आपल्याला माहिती आलेली आहे आणि कशामुळे हत्या झाली?
बघा, या दृष्टीने सखोल तपास करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने सखोल तपास चालू आहे. प्राथमिक जी माहिती आहे त्या माहिती प्राप्त होते आहे त्याप्रमाणे यातील जे आरोपित आहेत चमन चव्हाण आणि त्यांच्या शेजारी राहणारा मोनू शर्मा यांचे मागच्या काही महिन्यांपासून प्रेमसंबंध चालू असल्याबाबतची माहिती समोर येत आहे आणि यातूनच मयत विजय चव्हाण व त्यांची पत्नी तसेच आरोपी मोनू शर्मा व त्यांचे आईवडील कुटुंबीय यांच्याबरोबर अनेक वेळा भांडण आणि वादविवादाचे प्रसंग यापूर्वी झालेले आहेत आणि यातूनच ती हत्या झालेली आहे असा प्राथमिक दृष्ट्या दिसून येत आहे.
सर, ही जी हत्या आहे ही कशा पद्धतीने हत्या केलेली आहे, त्याच्यानंतर ती बॉडी कशी पुरली गेली, कुणी तो खड्डा खोदला आणि त्याच्यानंतर ती टाइल्स कुणी लावली, त्या सगळ्याचं सध्याची माहिती काय?
सर, या हत्येने कोणी खड्डा केला?
बघा,
हत्येचं कारण काय, कशी हत्या केली?
हत्येचं कारण तर मी सांगितलं की ह्या दोघांच्या जे अनैतिक प्रेमसंबंध होते या प्रेमसंबंधावरून यांच्यामध्ये होत असलेले कलह, भांडणं आणि त्यामध्ये ते होत असलेले अडसर अडथळा या कारणासाठीच ही झाल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. <clears throat> सदरची हत्या केल्यानंतर मृतदेह किंवा जे पुरावे आहेत ते पुरावे नष्ट करण्यासाठी आरोपित यांनी त्यांच्याच घरामध्ये एक साधारण चार फूट खोल आणि सहा फूट लांब इतक्या लांबी रुंदीचा खड्डा एक नाक्यावर जे मजूर ही मिळतात, बिगारी मिळतात, एका बिगाऱ्याच्या साह्याने तो खड्डा करून घेतलेला होता आणि तो खड्डा केल्यानंतर आणि ते मयत याचे जे प्रेत आहे त्यामध्ये पुरल्यानंतर तर त्यावरती पुन्हा ॲज it is दिसावं याकरता ज्या टाईल्स आहेत या टाईल्स लावण्याचं काम हे, कारण हे कुटुंबीय जे आहे होतं मयत याचं, हे स्वतःही मिस्त्री किंवा कडियाचे जे काम आहेत ते काम करणारे आहेत. यांचे इतर नातेवाईक भाऊ जे आहेत ते सुद्धा या प्रकारचीच कामं करतात. तर त्यांना इथे टॉयलेटसाठीचा खड्डा करायचा आहे आणि तो त्यांच्या मयत मिस्टर यांनी सांगितलेला आहे.
आणि तो केल्यानंतर त्यावरती टाईल्स बसवायचे आहेत असं खोटं कारण सांगून त्यांच्याच मयत यांचे जे भाऊ आहेत यांच्याकडनं ती टाईल्स, नवीन टाईल्स बसवून घेण्यात आलेली आहे.
तर ती हत्या कशी केली आणि तो ज्यावेळेस खड्डा खोदत होता त्यावेळेस तो मृतदेह कुठे ठेवला होता आणि त्यावेळेस तो मुलगा कुठे होता?
मुलगा सुद्धा तो घरातच होता. ज्यावेळेस हा खड्डा करण्याचं काम चालू होतं त्यावेळेस मुलगा शाळेत पाठवला असल्याची माहिती आहे, माहिती समोर येत आहे. तर त्या दृष्टीने आणखीन आमचा सखोल तपास करणं चालू आहे. मयत याची हत्या कशा प्रकारे झा म्हणजे झालेली आहे किंवा कशा प्रकारे त्यांचा खून करण्यात आलेला आहे तर याबाबत पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि इतर जे सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस समोर येतील त्यानंतर अधिक स्पष्टपणे आपल्याला सांगणं उचित राहील.
तो खड्डा खोदताना ती मृतदेह कुठे ठेवला होता?
खड्डा करतानाचा मृतदेह जो आहे तो त्यांच्या घरामध्ये एक झोपण्यासाठीची कॉट आहे, तर त्यावरतीच जे हे असतात अंथरूण पांघरुणाचे जे कपडे असतात ते त्याच्यावरती <clears throat> टाकून साधारणतः तो ओळखायला येणार नाही या पद्धतीने त्याच्या अंगावरती वेगवेगळे कपडे हे टाकून तो कव्हर करण्यात आलेला होता आणि तो मृतदेह तिथेच होता.
तर ही किती दिवसापूर्वी हत्या करण्यात आलेली होती आणि हा मृतदेह कधी पुरण्यात पुरलेला होता?
ही हत्या साधारणतः पंधरा ते सतरा दिवसापूर्वी म्हणजे पाच आणि सहा जुलै या दरम्यान झालेली आहे आणि त्यानंतरच दुसऱ्याच दिवशी म्हणजे ज्या दिवशी रात्री उशिरा यांच्यामध्ये भांडणं आणि हे प्रकार झाले त्याच दिवशी रात्री आरोपित आहेत, आरोपित यांनी त्याची हत्या केलेली आहे.
तर जेव्हा ही मृतदेह त्या ठिकाणी पुरून त्याच्यावर टाईल्स बसवलेली होती त्यावेळेस ही महिला असेल, तिचा प्रियकर असेल आणि तिचा मुलगा असेल, हे नेमकं कुठं राहत होते आणि त्यांचा नेमका दिनचर्या कसा होता?
दिनचर्या त्यांनी इतके सराईतपणे नॉर्मल ठेवण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्याच पद्धतीने अगदी ते नॉर्मल त्यांची दिनचर्या आहे ती सर्वांच्या समोर दाखवत होते. इवन हत्या करून मृतदेह पुरल्यानंतर देखील जवळपास बारा ते तेरा दिवस ती महिला त्याच घरामध्ये अगदी नॉर्मलपणे म्हणजे तिची जी दिनचर्या आहे ती दिनचर्या करत राहिलेली आहे.
तो प्रियकर पण तिच्यासोबत राहत
प्रियकर हा त्यांच्या बाजूच्याच खोलीमध्ये राहणार आहे, तो त्याच्या आईवडिलांबरोबर राहतो आणि हे झाल्यानंतर त्याचं वरचेवर त्यांच्या घरामध्ये येणं जाणं होतं.
आणि मग हे मिसिंग का झाले? म्हणजे हे घर केव्हा सोडलं त्यांनी आणि त्याचं कारण काय होतं, ह्यांना काय डाऊट आला होता?
मागच्या आठ पंधरा दिवसापासून, कारण जनरली हे ज्या पद्धतीचं व्यवसाय किंवा काम करायचे तर त्यावेळेस त्यांच्या व्यवसायामध्ये अनेकदा चार चार आठ आठ दिवस बाहेर एखादं काम घेतल्यानंतर ते करण्यासाठी लागतात, परंतु दहा बारा दिवस होऊन सुद्धा हे जे मयत आहेत यांच्या भावांचा त्यांच्याशी संपर्क होत नव्हता, कुठल्याही प्रकारचा मोबाईल त्यांचा चालू नव्हता, बोलणं होत नव्हतं आणि घरी जाऊन ते वेळोवेळी चौकशी करत होते, परंतु त्यांच्या आरोपित पत्नी आहेत तर यांच्याकडनं नेहमी त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली जायची आणि कामानिमित्त त्यांनी काम घेतलेलं आहे आणि कामानिमित्त ते मुंबई येथे गेले असल्याबाबतची नेहमी त्यांना माहिती सांगितली जायची. परंतु त्याच दरम्यान इतके दिवस शोध घेऊनही तो त्याच्याशी काही संपर्क होत नाही आणि घरामध्ये नवीन टाईल्स पण बसवलेले आहेत, तर यावरून त्यांना शेवटी शंका आली आणि या गोष्टीचा उलगडा झाला.
जेव्हा भाऊ घरी आला होता त्यावेळेस ही लोक त्याच्या अगोदरच बेपत्ता झाली होती का नंतर बेपत्ता?
नाही, ही बेपत्ता झाल्यानंतर ज्या दिवशी हे स सर्व घटनाक्रम उघडकीला आला तर त्यावेळेस एकोणीस तारखेला हे दुपारीच घर सोडून निघून गेलेले होते. एकोणीसची रात्र जवळपास पूर्णतः हे नालासोपारा स्टेशनच्या परिसरामध्ये राहिलेले आहेत आणि तिथून ते नंतर चर्चगेट मार्गे पुणे येथे निघून गेलेले होते.
सर, आपलं डिटेक्शन कसं झालेलं आहे आणि नेमकं ह्यांना कशा पद्धतीने पकडलं, नेमकं कुठून पकडलं?
बघा, काही तांत्रिक गोष्टीच्या याच्यावरून आम्हाला ते पुणे हडपसर परिसरामध्ये असल्याबाबतची माहिती प्राप्त झालेली होती, परंतु इतर मार्गाने शोध घेऊनही त्यांचा शोध लागत नव्हता. आम्ही आमच्या टीमला जे फील्डवरती होते त्यांना डायरेक्शन दिलेले होते की आपण वेगवेगळे गट बनवून तो जो परिसर आहे तो परिसर पूर्ण पिंजून काढावा आणि असाच परिसर पूर्ण स्कॅन पिंजून करत असतानाच एका मेडिकल शॉपमध्ये एका मेडिकल शॉपच्या जवळ यातील जो पाच एक त्यांचा मुलगा आहे पाच वर्षाचा, तो मुलगा आमचे जे ऑफिसर आहेत पी एस आय भोपळे यांना नजरेत आला. कारण या सर्वांकडं आरोपित यांचे फोटो असल्यामुळे त्यांना थोडीशी शंका आली आणि त्याच वेळेस या ज्या आरोपित महिला आहेत ज्या चेहऱ्यावरती ओढणी घेऊन त्या मेडिकल दुकानाच्या तिथे काही साहित्य घेण्यासाठी गेलेल्या होत्या आणि ते जात असताना अचानक हवेच्या ह्याच्यामुळे त्यांची जी ओढणी आहे चेहऱ्यावरची ती थोडीशी सरकली गेली आणि सरकल्या गेल्यानंतर त्यांचा जो चेहरा आहे तो चेहरा आमच्या अधिकाऱ्यांच्या नजरेला आला आणि तात्काळ त्यांनी त्या आरोपी महिलेला ओळखलं आणि तात्काळ जाऊन त्यांना आम्ही.